दिवाळीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आयुष्य म्हणजे एक प्रवास. हा प्रवास कठीणही असतो, पण जेव्हा सोबत असते ती एक खास व्यक्ती, तेव्हा प्रत्येक अडचण सहज होते. आज आपण पाहणार आहोत आई आणि पप्पा यांच्या 36 वर्षाचा सुंदर संसाराचा प्रवास, ज्यात कष्ट, चिकाटी, प्रेम यांचं अमूल्य मिश्रण आहे. आज आहे दिवाळी पाडव्याचा क्षण आणि या शुभ मुहूर्तावर त्यांनी दिव्यांच्या प्रकाशात पाडव्याचा उत्सव साजरा केला. 36 वर्ष त्यांनी एकमेकांवर प्रेम, समजूतदारपणा आणि चिकाटीने जगत कुटुंब सांभाळला आणि आनंद वाटला आणि ध्येयसुद्धा गाठलं. हेच आहे खरे आयुष्याचे सुवर्णक्षण. या दिवाळी पाडव्याच्या निमित्ताने मी त्यांच्यासाठी उत्तम आरोग्य, समृद्धी आणि धनसंपदा तसेच ईश्वराचा सदैव वरदहस्त त्यांच्यावर असो, हीच माझी मनापासून प्रार्थना आहे. या शुभ सणावर मी त्यांच्यासाठी आयुष्यातील प्रत्येक दिवा प्रकाशमान राहो, प्रत्येक पाऊल यशस्वी हो आणि प्रत्येक क्षण आनंदाने भरलेला असो, अशी ईश्वराकडे मनापासून इच्छा व्यक्त करते. चला, आपणही त्यांच्या या सुंदर जीवन प्रवासातून प्रेरणा घेऊ, कष्ट करू, प्रेम करू आणि आयुष्यातील प्रत्येक सण उत्साहाने साजरा करू.